नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मानिनी ज्या प्रकारे काव्यासोबत वागत असते, काव्यासोबत बोलत असते, त्यावरून आता मिथुन काकांना त्यांच्यावर संशय आलेला असतो. काव्य अचानक गेस्ट हाऊसमध्ये का राहायला गेली आणि काव्यामध्ये आणि मानिनीमध्ये असं नेमकं काय बिनसलं आहे की त्या काव्याशी बोलताना मानिनीचा सूर इतका का वाढतो? नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला काव्याशी जाऊन बोलायलाच हवं असं म्हणत मिथुन काका पहिले काव्याशी बोलायला जातात. तेव्हा ते काव्याला विचारतात, काव्या तू इथे गेस्ट हाऊसमध्ये का राहत आहेस? तू तर पार्थच्या रूममध्ये असायला हवं होतं, काही झालंय का? तेव्हा काव्या मिथुन काकाला म्हणते, नाही हो, असं काही नाही आहे, मला अभ्यासाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी इथे गेस्ट हाऊसमध्ये शिफ्ट झाली, बाकी काही नाही. तेव्हा मिथुन म्हणतो, हे बघ काव्या, मला तुझे हे उत्तर अजिबात पटत नाही आहे. तू इतके दिवस अभ्यास करतच होती ना आणि तुझा अभ्यास तुमच्या खोलीमध्येही होतच होता, मग असं अचानक तू इकडे का शिफ्ट झाली आणि मानिनी वहिनी आणि तुझ्यात काही बिनसलं आहे का? तेव्हा काव्या काहीच सांगत नाही. ती म्हणते, नाही हो, सगळं काहीच ठीक आहे. तेव्हा मिथुन काव्याला विश्वासात घेऊन म्हणतो, काव्य तू माझ्याशी सगळं काही शेअर करू शकतेस, मला तुझ्याबद्दल सगळं काही माहिती आहे, अगदी सगळं काही. तेव्हा काव्य म्हणते, सगळं काही म्हणजे? तेव्हा मिथुन म्हणतो, हो सगळं काही, तुझ्याबद्दल आणि जीवाबद्दल देखील मला माहीत आहे. तेव्हा हे ऐकताच काव्याला धक्काच बसतो. तेव्हा मिथुन म्हणतो, ज्या दिवशी आपण जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी गेलो होतो तेव्हाच समजलं तिथे रूम तुमच्या प्रेमाच्या आठवणीने सजवलेली होती, ती मीच आवरली होती. तेव्हा मा आता काव्या मिथुन काकाला म्हणते, काका माझा भूतकाळ आता माझ्या वर्तमानातच गोंधळ घालू राहिला आहे. मानिनी आईला समजलं आहे की माझं लग्नाआधी अफेअर होतं आणि त्यांना असं वाटते की माझं अजूनही अफेअर त्या मुलासोबत चालू आहे. पण मी आता त्यांना कसं सांगू की आता असं काहीच नाही आहे आणि त्यामुळेच त्या माझ्यावर खूप जास्त चिडल्या आहे आणि मला हे सिद्ध करून दाखवायला लावलं आहे की माझं आता कोणासोबतच अफेअर नाही आहे. मला त्या मुलाला त्यांच्यासमोर आणून उभं करायला लावलं आहे, पण मी असं अजिबात करू शकत नाही, कारण तो मुलगा म्हणजे जीवाच आहे आणि मी जीवाला मानिनी आईसमोर नाही नेऊ शकत. हे ऐकून मात्र मिथुनला आता धक्काच बसतो. तेव्हा मिथुन काव्याला म्हणतो, तू काळजी नको करूस, मी बघतो आणि या सगळ्या परिस्थितीत मी तुझ्यासोबत आहे हे कायम लक्षात ठेव. तुला काही वाटलं वाटलं तर तू मला येऊन सांगू शकतेस. मग मिथुन आता मानिनीकडे जाते आणि मानिनीकडे जातो आणि तिला म्हणतो, काय हो वहिनी, काय चाललंय तुमच्या डोक्यात, सध्या खूपच विचारत असतात तुम्ही. तेव्हा मानिनी म्हणते, नाही हो भाऊजी, असं काहीच नाही आहे, आपलं रोजचंच आहे ते. तेव्हा मिथुन म्हणतो, तुमच्यात आणि काव्यामध्ये काही बिनसलं आहे का वहिनी? तेव्हा मानिनी म्हणते, नाही हो, असं काहीच नाही आहे. मग मिथुन म्हणतो, मला सगळं काही माहिती आहे आणि मी तुम्हाला एकच सांगतो की काव्याबद्दल तुला जे काही वाटतं आहे ते अजिबात खरं नाही आहे. काव्य एक चांगली आणि संस्कारी मुलगी आहे. तिचं लग्नाअगोदर जे काही होतं ते लग्नानंतर सगळं विसरली आहे ती. तिने लग्नाअगोदरच्या प्रेमाचा लग्नानंतर त्याग केला आहे आणि तिची खात्री मी स्वतः घेतो. तू तिच्यावर असा संशय नको घेऊस आणि वहिनीचे ज्या दिवशी तुला सत्य समजेल ना त्या दिवशी तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. त्यामुळे त्या मुलीला दोष देण्यात काही अर्थ नाहीये आणि ती कोणत्याही प्रकारे पार्थची फसवणूक करणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मानिनी म्हणते, तुम्ही म्हणताय ते मी मानेलही पण पण मी जे माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे ते मी कसं खोटं समजू? ती मुलगी अजूनही त्या मुलाला भेटते, अजूनही त्याच्याकडून गुलाब घेते, हे तर आपण खोटं नाही म्हणू शकत ना? तेव्हा मिथुन म्हणतो, या काही गोष्टी योगायोगानेही होतात वहिनी, याच्यावरून तू त्या मुलीवर असा संशय घेणं योग्य नाही एवढीच मला वाटतं. तेव्हा मानिनी म्हणते, तुम्ही त्या काव्याची बाजू घेऊन इतकं खात्रीने कसं सांगू शकतात? तुम्हाला याबद्दल काही आधीच माहीत होतं का? तेव्हा मिथुन म्हणतो, मी जर तुला आता ते सांगितलं तर तुझ्या पायाखालची जमीन सरकून तुला धक्काच बसेल. तेव्हा मानिनी म्हणते, मग मला सांगाच तुम्ही, माझा तरी गैरसमज दूर होईल, मला तरी सत्य परिस्थिती कळेल. तेव्हा मिथुन म्हणतो, ही गोष्ट आपल्या दोघातून दुसरी कुठेही गेली नाही पाहिजे आणि कोणाला कळलीही नाही पाहिजे, नाहीतर दोन संसार उद्ध्वस्त होतील. तेव्हा मानिनी म्हणते, असं काय आहे नक्की? तेव्हा मिथुन म्हणतो, काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणीही नसून जीवाच होता. हे ऐकताच मानिनीला धक्काच बसतो. मग मिथुन काका म्हणतो, तुझा त्या मुलीवर नाही पण स्वतःच्या मुलावर तर विश्वास आहे ना? तुझा तुझ्या संस्कारावर विश्वास आहे ना? मग आता माझा एक काव्यावर जे काही आरोप केले ते सगळे खोटे होते, ती कुठेही चुकलेली नाहीये. मग आता मानिनी काव्याला जाऊन भेटते आणि तिची माफी मागते आणि झालेला गैरसमज इथेच संपवून टाकते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा जबरदस्त ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.